आणि आत्ताच एक महत्त्वाची बातमी हाती येते. रायगडमधून माणगाव येथील गोरेगावमधील जुन्या बाजारपेठेमध्ये आग लागलेली आहे आणि शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जातोय. आशिष घरत आपले प्रतिनिधी आता आपल्याबरोबर आहेत. आशिष, आगी संदर्भात काय माहिती?
प्राजक्ता, रात्री जवळजवळ 1 वाजताच्या सुमारास ही आग लागली होती. माणगाव तालुक्यातलं जे गोरेगाव बाजारपेठ आहे, जी जुनी बाजारपेठ म्हणून ओळखली जाते, त्या ठिकाणी एक लाकडी घर आणि बाजूला एक लाकडी गोडाऊन आणि फर्निचरचं दुकान अशी सगळी दुकानं होती तिथे. आणि रात्री 1 वाजताच्या सुमारास ही आग लागल्यामुळे आणि ही घरं जवळजवळ आहेत आणि दुकानं जी आहेत ही जवळजवळ 100 वर्षापूर्वी जुनी असल्यामुळे आणि लाकडी असल्यामुळे ह्या आगीने मोठ्या प्रमाणात आग धरली होती. आणि ही आग संपूर्ण विझवण्यासाठी अनेक ठिकाणची जी आसपासच्या परिसरातली जी काही फायर ब्रिगेड जाते, फायर ब्रिगेड त्या ठिकाणी बोलवली होती आणि जवळजवळ 4 तासांनी या आगीवरती नियंत्रण मिळालं आहे. पण आत्ताची परिस्थिती जरी पाहिली तरी आत्ता देखील काही प्रमाणात ही आग त्या ठिकाणी धुमसते. ही लाकूड असल्यामुळे ही संपूर्ण आग अद्याप धुमसते त्या ठिकाणी आणि जवळजवळ 4 तासांनी ही संपूर्ण आग आटोक्यात आलेली आहे.
आशिष, तुर्तास धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.